दक्षिण म्हटलं की सगळ्या दहा कोल्हापूरच्या मतदारसंघात दक्षिण मतदारसंघ म्हणजे म्हणजे तडफदार, झुंजार, म्हणजे काय ना काहीतरी दक्षिणमध्ये साधा सरळ मतदारसंघ कधी नाही, म्हणजे काय ना काहीतरी दक्षिण म्हणजे पहिल्यांदा एक नंबरला दक्षिण मतदारसंघ, दहापैकी दक्षिणमध्ये काय होणार ही सगळ्यात पहिल्यांदा उत्सुकतेची गोष्ट असते. खरं म्हटलं तर आम्ही आज काम करत असताना, पक्षाच्या माध्यमातून काम करत असताना किंवा महाविकास आघाडीच्या माध्यमातून काम करत असताना, आज बंटी साहेब असतील किंवा ऋतुराज दादा असतील, आमचं कुठलंही काम आम्ही सांगितलं, पक्षाचं असू दे, पक्षाच्या कार्यकर्त्याचं असू दे, कुठल्या मतदारसंघातलं असू दे, त्यांनी कधीही त्या कामाला नाही म्हटलेलं नाही आहे किंवा झालेलं नाही असं झालेलं नाही आहे. मला फक्त एवढंच या ठिकाणी सांगायचं आहे की तुम्ही जर दोन बाजू बघितल्या, आज दोन ह्याच्यात जी लढत होती दक्षिणमध्ये, एक महाडिक आणि पाटील, मी एक साधा कार्यकर्ता आहे, माझ्या दृष्टिकोनातनं मी सांगेन, म्हणजे आज तुम्ही ऋतुराज साहेबांचं जर काम बघितलं, मागच्या पाच वर्षात ते निवडून आले, पाच वर्षानंतर त्यांनी जो फंड आणला, आपण ही गोष्ट थोडंसं माझी नागरिकांना विनंती आहे की तुम्ही या विचार करा की अडीच वर्ष कोविडमध्ये गेली, अडीच वर्ष सत्ता असून आपल्याला फंड आणता आला नाही, पण उरलेल्या अडीच वर्षात सरकार नसताना देखील एवढा ऋतुराज दादांनी फंड या दक्षिणमध्ये आणलेला आहे की विरोधकांना पण तेवढा आणता आलं, म्हणजे सरकार असून त्यांना आणता आलं नाही. ही ताकद महत्वाची आहे. आपला आमदार कसा असावा, आपला आपण जो निवडून आपला आमदार आपण पाठवतो, माझी या महिला भगिनींना विनंती आहे, आपण घरात भाजी जरी विकत घेत असलं तर बाबा भाजी चांगली आहे काय, आपली बायका पोरं ती खाणार असतात, निरखून आपण ह्या गोष्टी बघतो. आपला आमदार पण असा असावा की बाबा काम करणारा असावा. आपला आवाज जे आहे दक्षिण विधानसभेत ज्यावेळेला विधानसभेत जाणार त्यावेळेला या दक्षिणच्या अडचणी सांगणारा, तुमच्या आमच्या समस्या जाणणारा असा हा आमदार आहे. आणि मगाशी आमच्या मोदी साहेबांनी सांगितलं, सगळ्यांच्या जाहिरातीमध्ये पण बघितले की आता खरंच असं आहे की ऋतुराज पाटील हे दक्षिणचे परमनंट आमदार असणार आहेत. तुम्हाला दादा आता कोण हलवू शकणार नाही आहे, कारण तुमचं काम आहे. तुम्हाला म्हणजे कार्यकर्त्यांचा पाठिंबा आज एवढा मिळतोय, आज कुठेही आपण बघायला गेलो तर एवढा प्रतिसाद दादा मिळत नाही, एवढा दक्षिणमध्ये आज तुम्हाला प्रतिसाद मिळतोय. हे फक्त आणि फक्त बंटी साहेबांच्या आणि तुमच्या कामामुळं, लोकांच्या संपर्कामुळं, तुम्ही ठेवलेल्या दिलेल्या प्रेमामुळं या सगळ्या गोष्टी घडू शकतात. आज आपण बघायला गेलो तर आज सरकार येणं, आज महायुतीच्या ज्या फसव्या घोषणा आहेत, भरपूर चांगल्या चांगल्या लाडक्या घोषणा त्यांनी आणलेल्या आहेत, लोकांना आमिष द्यायचं चालू आहे. पण माझा एकच प्रश्न आहे, आम्हाला राग शिवसैनिक म्हणून दादा एकच आहे, आम्ही प्रामाणिकपणे पक्षाचं काम तुम्हाला eknathshinde साहेबांना किंवा त्यांच्याबरोबर गेलेल्या चाळीस आमदारांना उद्धव साहेबांनी काय दिलं नाही, ह्याच्या आधी बाळासाहेब ठाकरे असताना पण पक्ष सोडून गेले, लोक पक्ष सोडून गेली, आमदार सोडून गेले, पण ह्यांनी जो प्रकार केला पक्ष चोरायचा, shivsena ही आमची आई आहे. आम्हाला आज नाव नुसतं अवधूत साळोखे म्हणून मला किंमत नाही आहे, तर शिवसेनेचा उपजिल्हा प्रमुख ही माझी मान आहे. शिवसेनेचे चार शब्द आहेत, हे माझं मानाचं स्थान आहे. या आईला, आमच्या आईचा पदर खेचायचं काम या गद्दारांनी केलं. आम्हाला दादा राग शिवसैनिकांना हाय, ह्याच्या आधी पण गद्दारी झाल्या, आमदार खासदार सोडून गेले, पण तुम्ही जो पक्ष चोरायचा प्रयत्न केला, ज्याच्या हातात कर्तृत्व नसते तोच हे प्रकार करत असतोय. आणि माझी एकच त्यांना विचारणा आहे की तुम्ही योजना आणाल, सगळं आणाल, पण गद्दार हा लागलेला शिक्का कपाळावरचा तुम्ही कसा पुसणार आहे? आज तुम्ही एक दोन सुसंस्कृत व्यक्तिमत्व बघितलं, आता बहिणींच्या योजनेच्या संदर्भात जे काय खासदारांनी जे वक्तव्य केलं ह्याच्यावरूनच तुम्ही विचार करा की अजून सरकार यायचं आहे, अजून त्यांच्या घरात आमदारकी यायची आहे, तरी एवढी घमेंड आहे, एवढी दादागिरी आहे. तुम्ही ही दादागिरी खपून घेणार आहे काय? आपण कोल्हापुरातली लोक आहे, आरेला कारे म्हणणारे आपण आहे, कोण पाहिजे ते असू दे, गाडीवरनं आडवा आला कोण तू आम्हाला माहित नाही. आणि अशा ठिकाणी आपण ही दादागिरीची भाषा, आज तुम्ही साधा विचार करा, खासदार यांच्या घरात, साखर कारखान्याचा चेअरमन यांच्या घरात, गोकुळचं पद यांच्या घरात, आता आमदारकी पण यांच्या घरात पाहिजे, मुलग्यासाठी आमदारकी पण माग पाहिजे, पाहुण्याला पण टांग लावली, मग सगळं ह्यांच्या घरातच कशासाठी द्यायचं? काय असं तुम्ही केलंय दक्षिणसाठी, काय असं तुम्ही केलंय त्यांनी येऊन सांगावं की आम्ही हे हे काम केलंय म्हणून आमचं अख्खं कुटुंब, आमचे आमदार खासदार गोकुळ अध्यक्ष सगळं आमच्याकडे पाहिजे. हे तुम्ही एकदा विचार करा. बंटी साहेबांनी कार्यकर्त्याला संधी दिली सगळीकडे. आज उत्तरच्या निवडणुकी पण तुम्ही बघितलं तर एवढ्या सगळ्या घडामोडी घडल्या. आम्ही एवढे वर्ष बंटी साहेबांना बघतोय, आमच्या साळोखे कुटुंबाचं, पाटील कुटुंबांचं, आमचं बंटी साहेबांचं नातं फार जुनं आहे. पण साहेब ज्या वेळेला परवा डोळ्यातनं पाणी आलं त्यावेळेला खरं खरं आम्ही टीव्हीवर बघत होतो, पण वाईट वाटलं की एवढा मोठा माणूस जिल्ह्याचं राजकारण करत असताना प्रत्येकाला सांभाळून घेणं, प्रत्येकाला मनासारखं करणं शक्य नसते, पण तरी पण त्यातनं तो माणूस सगळ्यांना घेऊन जातोय. फार मोठं काम आहे. माझी एक आपल्या सर्वांना दक्षिणमधल्यांना आपल्याला विनंती आहे, कळकळीची विनंती आहे की या गद्दारांचं सरकार येऊन देऊ नका. आत्ता जेवढी मस्ती आहे, उद्या जर सरकार आलं तर ही काय काय करतील ह्याचा एकदा विचार आणि माता भगिनींनी विचार करावा.
सणासुदीचा आनंद द्विगुणित करा वारणा उत्पादनांसोबत. वारणा श्रीखंड, तूप, दही, दूध, लस्सी, बटर, चीज आणखी बरंच काही. सणासुदीच्या काळात शुद्ध आणि सात्विक वारणा उत्पादने घरी आणा. वारणा, आनंद अस्सल चवीचा.